आपण पाहत आहात ताज्या घडामोडींचा आढावा घेणारे देश विदेश टाइम्स, आपल्या हक्काचं मराठी चॅनल.
भाजपा रोहा तालुका अध्यक्ष अमित घाग यांचा वाढदिवस उत्साही आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला. वाढदिवसाचे औचित्य साधून नागरिकांसाठी मोफत शासकीय दाखले मिळण्यासाठी शिबिर आयोजित करण्यात आला. तसेच क्रीडा रसिकांसाठी दरवर्षीप्रमाणे जिल्हास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. रोहामधील प्रसिद्ध डॉक्टर श्री अशोक जाधव, रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद बाबर यांच्या शुभ हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. मान्यवर मित्रपरिवारांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला.
सुस्वागतम, स्वागतम, शुभ स्वागतम. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही रायगड भूमी आणि या रायगड भूमीतील रोहा तालुक्यातील रोड बुद्रुक नगरीत हा कबड्डीचा थरार. सन्माननीय आदरणीय भारतीय जनता पार्टी रोहा तालुका अध्यक्ष श्री अमितजी घाग साहेबांचा आज वाढदिवस. खरोखर वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतील. तो बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार. तुमच्या आयुष्यातील आनंद हा गणरायाच्या काना इतका मोठा असावा. तुमचे आयुष्य हे गणरायाच्या सोंडीप्रमाणे लांब असावे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व क्षण हे गणरायाच्या हातातील मोदकाप्रमाणे गोड असावे. खरोखर आजचा हा दिवस म्हणजे दुग्ध शर्करा योज. खरोखर ही स्पर्धा आणि ही स्पर्धा ज्यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा आयोजित केलेली आहे असे भारतीय जनता पार्टी रोहा तालुका अध्यक्ष सन्माननीय अमितजी घाग यांचा अभिष्ट अभिष्ट चिंतन सोहळा अर्थात वाढदिवसाचा हा कार्यक्रम चालू आहे. आज असे म्हणतात की माणसाला कुणाला मोठं म्हणावं. रोड बुद्रुक नगरीत हा कबड्डीचा थरार सन्माननीय आदरणीय अमितजी घाग साहेब यांचा हा वाढदिवस सोहळा पार पडतोय. दिग्गजांच्या उपस्थितीत सन्माननीय आदरणीय अमितजी घाग साहेबांचा हा वाढदिवस सोहळा पार पडतोय. आलेल्या सर्व मान्यवरांचं सर्वांचं शब्दरूपी शब्दांची उधळण करत, शब्दरूपी तुतारी वाजवत आणि शिखरे आनंदाची सर तुम्ही सर करत राहावी, मागे वळून पाहता आमच्या शुभेच्छा स्मरणात राहावी. तुमच्या इच्छा आकाशाच्या वेलू गगनाला भिडू दे, तुमच्या जीवनात सर्व काही तुमच्या मनासारखं होऊ द्या. तुम्हाला दीर्घ आयुष्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा घाग साहेब.